नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे विविध प्रकारची उत्पादनं आपल्याकडे येत असतात. पण ही उत्पादनं जेव्हा आपण घेतो तर नुसतं उत्पादन घेऊन चालत नाही, तर त्यासाठी आपल्याला एक ब्रँडची गरज असते की जेणेकरून आपला जो उत्पादित माल आहे हा चांगल्या प्रकारे कसा विकला जाईल आणि त्यातनं आपल्याला उत्पन्नाचा स्रोत कसा चांगला निर्माण होईल, या सगळ्या गोष्टी या कृषी उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठरतात. तर आज आपण कृषी उत्पादनाचं ब्रँडिंग याविषयीच बोलणार आहोत आणि ही सगळी माहिती देण्यासाठी आम्ही आज आमंत्रित केलेलं आहे प्राध्यापिका रूपाली देशमुख मॅडमना. देशमुख मॅडम या कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल डहाणू, जिल्हा पालघर इथे विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आत्ताच मी जसं म्हटलं की आपला देश हा कृषीप्रधान आहे आणि खूप सारी उत्पादनं आपल्याकडे होत असतात.
हो हो आपल्याकडे राज्यनिहाय म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळं पीक घेतलं जातं.
हं. बरोबर, बरोबर. तर आता मला सुरुवातीला असं सांगा की ब्रँड म्हणजे नेमकं काय?
आता सगळ्यात पहिल्यांदा तर आपण बघूया की जसं तुम्ही सांगितलं की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळी पिकं घेतली जातात.
हं. हो.
त्याच्यामुळे आपल्याकडे जर आपल्याला एखादा त्याच्यावर प्रक्रिया उद्योग करायचा असेल तर आपल्याकडे खूप मोठी संधी आहे, कारण आपल्याला माल जो आहे, कच्चा माल जो आहे तो प्रत्येक ठिकाणवरनं, प्रत्येक राज्यातनं आपल्याला मिळवता येतो.
हो. बरोबर.
आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाद्वारे सुद्धा भरपूर साऱ्या योजना ज्या आहेत त्या राबवल्या जातात.
हो.
जसं PMFME आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग आहे, ज्याच्यामुळे वैयक्तिक मालकी असेल किंवा तुमची भागीदारी असेल, शेतकरी उत्पादन गट असेल, एखादी संस्था किंवा कंपनी असेल किंवा स्वयंसहायता गट असेल, जे आपले बचत गट्स वगैरे असतात, तर यांच्यासाठी किंवा सरकारी उत्पादन संस्था असेल, बेरोजगार युवक असतील, महिला असतील, प्रगतशील शेतकरी असेल, या सगळ्यांसाठी ही योजना काम करते आहे.
हं. हो. हं, हं, हं. हां. बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यामुळे आपल्याकडे भरपूर सारे कृषी उत्पादनं तयार होत आहेत.
हं, हं.
परंतु फक्त कृषी उत्पादन तयार होऊन चालत नाही. तर आता आपण बघतो की घरगुती महिला खूप सारे पदार्थ बनवतात, पण त्यांना विक्री करण्यासाठी त्याचा कुठला तरी ब्रँड असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे ब्रँडची आपल्याला खूप गरज आहे.
बरोबर आहे. हो, हो. नक्कीच. हो.
त्याच्यामुळे चांगलं पॅकेजिंग, लेबलिंग असेल, जो आपला ब्रँड आहे तो आपल्याला चांगल्या मोठ्या डिजिटल माध्यमातून म्हणा किंवा आपल्याला त्याचे एक चांगले नाव किंवा स्थान त्याचं आपल्याला करता येतं.
हं. हं, हं. बरोबर.
आता जसं आपण एखादा बाळ जन्माला आला की त्याला एखादं नाव देतो, बरोबर? त्याच पद्धतीने आपल्याला जेव्हा आपण एखादा प्रोडक्ट तयार करतो आहे किंवा कृषी उत्पादन घेतोय ते विक्रीसाठी आपल्याला त्याला एक नाव देणं गरजेचं आहे, कारण ती त्याची ओळख बनणार आहे.
बरोबर. हं. बरोबर. ओळख बनते. हां.
का आता आपण बघतो की प्रक्रिया उद्योगामध्ये पण आपण जर दुकानांमध्ये गेलो तर आपल्याला दिसतं की एकाच पदार्थ, जसं आपण जर कॅचअप घेतलं तर वेगवेगळ्या व्हरायटीचे कॅचअप आपल्याला मिळतात, पण त्याच्यामध्ये कुठला ब्रँड, आपल्याला तो ब्रँडच आपण शोधतो आणि तो मार्केटमधनं घेतो.
हो. बरोबर आहे. हं.
सो ब्रँड हे अशी गोष्ट आहे, कंपनी असेल किंवा उत्पादन असेल त्याला राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्याची सन्मान किंवा ओळख मिळवून देते.
बरोबर.
अमेरिकन मार्केटिंग असोसिएशन यांच्या मते जर आपण विचार केला तर त्यांचं म्हणणं आहे की ब्रँड म्हणजे एखादं नाव किंवा एखादं डिझाईन असेल किंवा एखादा लोगो असेल किंवा एखादं वैशिष्ट्यपूर्ण एखादं वाक्य असेल तर याला आपण ब्रँड म्हणू शकतो.
हां.
जसं आता आपल्या भारतामध्ये जर बघितलं आपण, जे काही ब्रँडचे नावं असणारीच वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये चालते आणि त्याला ग्राहक इमोशनली म्हणजे मानसिकरित्या सुद्धा त्याला अटॅच झालेला असतो आणि त्या वस्तूला आपण बाकीच्या वस्तूंपेक्षा जास्त किंमत देऊन सुद्धा आपण त्याला विकत घेतो ते आपण.
हं. बरोबर. हं.
तर या सगळ्यांनाच आपण ब्रँड असं आपण म्हणू शकतो.
हं. मॅडम, आता हे ब्रँडची निर्मिती जी असते, तर ही कशी करायची?
आता ब्रँड बऱ्याच वेळा एक नाव असतं किंवा जसं मी सांगितलं की एक लोगो आहे किंवा चिन्ह आहे किंवा ग्राफिक एखादं डिझाईन असेल किंवा एखादं घोषवाक्य आहे, याच्या रूपात आपण ते व्यक्त करतो आणि त्याची जी ओळख आहे किंवा मार्केटिंग करण्याचं ते एक चांगलं प्रभावी साधन आहे आणि याचाच विचार करून आपण ब्रँडची निर्मिती जी आहे करायची असते.
हो. हं, हं. हो. हं, हं. बरोबर.
याच्यामध्ये ग्राहक जो आहे तो भावनिक मार्गाने सुद्धा आपल्याशी जोडला जातो आणि ते ब्रँड जो आहे तो नावारूपाला येतो. आता जेव्हा एखादा ब्रँड आपल्याला ट्रेडमार्क कायदा म्हणजे 1999 अंतर्गत नोंदणीकृत होतो तेव्हा तो ट्रेडमार्क बनतो आणि सरकारकडून नोंदणीकृत हे ट्रेडमार्क आपण काढून घेतलेल्या उत्पादनाची खास मालमत्ता आपल्याकडे असते.
हं. बरोबर.
एका कंपनीने ट्रेडमार्क इतर कंपनी जे वापरू शकत नाही आणि असे ट्रेडमार्क वापरणारे कोणाचे शिक्षेस पात्र, म्हणजे सेम नाव जर तुम्ही घेतलं आणि त्यांनी ट्रेडमार्क केलं असेल तर तुम्ही त्याचे शिक्षेस पात्र होतात.
बरोबर. हं, हं.
ब्रँड निर्मिती जी आहे ती आपल्याला ट्रेडमार्क करूनच आपल्याला करायची आहे.
अच्छा, अच्छा. मॅडम, आता ब्रँडची निर्मिती आपण बोललो त्याच्याबद्दल, पण ब्रँड निर्मितीचे जे फायदे आहेत त्याविषयी काय सांगाल?
येस. आता आपल्याला मी सांगितलं की आपण ब्रँड करायचं, त्याचे फायदे काय आहेत? तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जाहिरात करायला तुम्हाला खूप सोपं जातं.
हं, हं. बरोबर.
कारण लोणची विकायचं आहे म्हटलं आपण किंवा आपण सरबतं विकायचे आहे म्हटलं तर बाजारामध्ये गेल्यानंतर तुम्हाला असंख्य प्रकारचे मिळतील. पण मग माझं उत्पादन मी कसं ओळखणार, वैशिष्ट्य काय आहे त्याचं?
वैशिष्ट्य काय आहे? हं.
तुम्हाला जाहिरात चांगली करायची असेल तर तुम्हाला ब्रँड नेम जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याची जाहिरात करू शकता. मध्यस्थांना विशेषतः घाऊक विक्रेत्यांना दूर करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणजे तुम्ही लगेच लोकांपर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे ग्राहक म्हणजे विक्रेता टू ग्राहक असा आपण किंवा मॅन्युफॅक्चरर टू ग्राहक डायरेक्ट आपण आपला जर ब्रँड असेल तर तो देऊ शकतो आणि त्याच्यामुळे जो बनवणारा आहे किंवा जो प्रोडक्शन करणारा आहे त्याला जास्त पैसे त्याच्यामधून मिळतं.
हं, हं.
ब्रँड नाव हे त्या उत्पादनाची बाजारपेठ आणि ग्राहकांच्या मनात कायमस्वरूपी ओळख स्थापित करतो. म्हणजे एकदा का आपल्याला त्या ब्रँडचं नाव लक्षात आलं की आपण दुकानांमध्ये गेल्यानंतर शोधत बसत नाही.
बरोबर. हो.
आपल्याला माहिती आहे की आपल्याला या ब्रँडचं वस्तू घ्यायची, आपण ती ब्रँडची वस्तू घेतो आणि घरी येतो.
बरोबर.
त्याच्यामुळे ते एक लोकांमध्ये होतं की कुठेही जरी आपला माल असेल तरी लोक लवकर तो विश्वास असतो.
हं. विश्वास असतो तो.
तो ब्रँडचा मुख्य उद्देश हा उत्पादन भिन्नता सादर करणे हा आहे.
हं.
म्हणजे एकच वस्तू 10 लोक बनवत आहेत, पण त्याच्यामधली तुमची वस्तू काय, त्याच्यामध्ये काय वेगळेपणा आहे, तर तो तुमच्या ब्रँडमधनं तुम्हाला किंवा त्या ब्रँडच्या नावामधनं तुम्हाला लोकांमध्ये पोहोचवता येतो.
बरोबर.
त्याच्यामुळे आपला माल बाकीच्यांपेक्षा कसा वेगळा आहे हे आपलं ब्रँड जे आहे ते ठरवतं. त्यानंतर ब्रँडच्या वस्तूंना विक्रीसाठी कमी वेळ लागतो. जसं मी सांगितलं की माझ्या लक्षात आहे की मला हेच घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ती पटकन जाऊन मी वस्तू घेणार आहे. त्याच्यामुळे जर ब्रँड आपला फेमस झाला किंवा ब्रँडचं नाव आपलं झालं तर आपल्याला विक्रीसाठी सुद्धा कमी वेळ लागतो. ब्रँड किरकोळ विक्रेत्याची खरेदी प्रक्रिया सुद्धा सुलभ करतो. सपोज मी जर माझा एखादा माल असेल तो मी किरकोळ व्यापाऱ्याला दिला तर त्याच्याकडनं तो माल पण सुद्धा लवकर खपला जाणार आहे, कारण तो सगळ्या लोकांना माहिती आहे आणि हीच वस्तू घ्यायची आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला जे आहे सोपं जाणार आहे.
हं, हं. बरोबर आहे. हो, हो, हो. बरोबर.
त्यानंतर जी ब्रँडची उत्पादनं आहेत ती अनेक पटीने फायदा मिळवून देणारे, त्यांना उत्तम दर्जाची किमतीची स्थिरता असते.
हं.
म्हणजे सपोज आता माझा ब्रँड झालेला आहे तर माझी वस्तूची जी किंमत आहे ती फार कमी जास्त होत नाही किंवा त्याचा जे टेस्ट आहे किंवा रंग आहे तो मी जास्त बदलू शकत नाही, त्याच्यामुळे दर्जा तो उत्तम ठेवावा लागतो त्याला आणि ती वस्तूची सहज उपलब्धता पण आपल्याला लवकर होते.
बरोबर. हं, हं. बरोबर.
आणि ब्रँडचे नाव जे आहे ते पुनर्खरेदीला प्रोत्साहन देतं. म्हणजे मी एकदा विकत घेतली वस्तू तर मला परत ती वस्तू घ्यावीशी वाटते आणि त्याच्यामुळे तो जो विक्रेता आहे किंवा जो प्रोडक्शन करणार आहे त्याला त्याचा फायदा होतो.
हो. हं, हं.
त्याच्यामुळे ब्रँड नाव खूप महत्त्वाचं आहे आपलं.
बरोबर. बरोबर. म्हणजे हे सगळे फायदे आहेत त्याचे.
हां, हे सगळे त्याचे फायदे आहेत. आपण विकतो आहे पण मग आपण असंच विकतो आहे, त्याला काहीच नाव नाही, तर आपण जास्त दिवस तो व्यवसाय टिकू शकणार नाही.
हो. बरोबर आहे.
बट तुम्ही जेव्हा एखादा तुमच्या व्यवसायाला एखादं नाव देता, तो जेव्हा प्रसिद्धीत जातो त्यावेळेस आपल्याला जास्त आपण मार्केटमध्ये तग धरू शकतो.
हो. बरोबर. नक्कीच. आणि मग आता हे ब्रँडचं जे नाव असतं, तर हे मग आपण कसं तयार करायचं?
आता जे ब्रँड आपण करतोय ते पॅकेजिंग, लेबलिंग या घटकांबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे ब्रँडचं नाव, की आपण पॅकेजिंग करतोय, लेबलिंग पण करतो आहे आपण, पण मग सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही नाव कुठलं ठेवताय, कसं ठेवताय, ते कसं तयार करताय.
हं, हं. हो. बरोबर. हं.
ब्रँड नाव जे आहे ते मी मगाशी सांगितलं की उद्योगाची बाजारपेठेमध्ये एक वेगळी ओळख निर्माण करते. खूप सारे उत्पादन करणारे आहे पण त्याच्यामधून आपलं नाव कसं वेगळं आहे, ते दुसऱ्यांपर्यंत कसं पोचलं जाईल याच्यावर सुद्धा आपल्याला जे आहे ते काम करायला लागते किंवा त्याच्यासाठी ते मदत करतं.
हो. हं, हं. हो.
ग्राहकाशी संपर्काचा सगळ्यात पहिला टप्पा म्हणजे ब्रँड नेम आहे.
बरोबर.
ग्राहक त्या ब्रँडच्या खाली किंवा ती प्रोडक्टमध्ये बाकी काय आहे इन्ग्रेडियंट किंवा ते कसं हे नंतर बघतं. पहिले मी ते ब्रँड बघेल आणि त्याच्यानुसार ती वस्तू जी आहे ती मी विकत घेणार आहे.
हो. बरोबर आहे. हं.
तर ही जी चांगल्या ब्रँडची जी वैशिष्ट्य जी आहे तर ते सगळ्यात पहिलं म्हणजे की ब्रँडचे नाव हे वैशिष्ट्यपूर्ण असायला पाहिजे, वेगळं काहीतरी असलं पाहिजे की जे लोकांच्या लक्षात राहील किंवा जे सोपं असेल लोकांना घ्यायला किंवा जे छानसं अट्रॅक्ट होते किंवा छानसं त्याचं काहीतरी मिनिंग निघेल असं काहीतरी आपल्या ब्रँडचं नाव असलं पाहिजे.
हं. हं, हं. लोकं अट्रॅक्ट होतील असं. हं. बरोबर.
फॉर एक्झाम्पल समजा आता मसाल्याचा जर तुम्ही उद्योग करता आहात आणि मसाल्याच्या उद्योगाला तुम्ही जर एखाद्या पुरुषाचं नाव दिलं, कारण मसाले बऱ्यापैकी घरातल्या महिला वापरतात, त्याला जर तुम्ही एखाद्या पुरुषाचं नाव दिलं तर तो ब्रँड इतका सक्सेसफुल होणार नाही, कारण तो विकत घ्यायला जाणारी एक महिला असेल.
हो, हो. हं. बरोबर आहे.
त्या मसाल्याला जर तुम्ही हिमालय आहे, सुगरण मसाले, रुचिरा, येस, म्हणजे अशी नावं दिली की जी बायकांच्या कनेक्टेड आहे किंवा त्यांच्या भावनेशी संबंधित आहे, तर तो ब्रँडचं नाव जास्त चांगलं चालेल.
ते रुचिरा अशी नावं दिली तर? हं. बरोबर. बरोबर.
तर ते वैशिष्ट्यपूर्ण नाव असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
ते लहान असलं पाहिजे, गोड असलं पाहिजे.
हां.
म्हणजे खूप मोठं नाव असेल, खूप कॉम्प्लिकेटेड नाव असेल, खूप जड नाव असेल तर लक्षात राहणार नाही.
हो. बरोबर.
तुमच्या कानांना ऐकायला सोपं वाटलं पाहिजे, डोळ्यांना बघायला चांगलं वाटलं पाहिजे, आपल्या मेंदूला आकर्षित झालेलं असलं पाहिजे. असे नावं जे आहेत की 2 अक्षरी नावं किंवा 3 अक्षरी, पण सोपे सोपे नावं, तर ब्रँडचा जास्त लोकांच्या लक्षात राहतो.
हं, हं. हो. लक्षात राहतो. बरोबर, बरोबर.
बोलणं, ओळखायला, लक्षात ठेवायला पण सोपं असलं पाहिजे. नाहीतर तुम्ही जर खूप स्पेलिंगवालं किंवा खूप मोठं नाव ठेवलं तर ते नाही लक्षात राहत लोकांच्या आणि मग त्या ब्रँडकडे जास्त लोक जात पण नाही.
हं, हं. हां. बरोबर, बरोबर आहे. हं.
खूप वेगळं नाव ठेवायच्या नादामध्ये असंही नको व्हायला की लोकांना ही कंपनी कुठली आहे आणि काय आहे माहितीच नाही किंवा अतिशयच वेगळी आहे असं पण वाटायला नको.
हो. एकदम अनोळखी असेल तर मग लोकं घेत नाहीत.
अनोळखी आहे तरी लोक घेत नाही.
बरोबर आहे.
तर त्यांना थोडंसं आपण भारतात राहतो तर त्या संस्कृतीशी त्याच्याशी मिळतं जुळतं असं काही जर असेल, हां, त्याला टच असेल, कारण प्रत्येक गोष्ट भावनेशी जोडलेली आहे.
हं. बरोबर. थोडं पारंपरिक. हं. हो, हो.
आपण बघतो आता की मार्केटिंग करताना ॲडव्हर्टाईज ज्या ज्या होतात टीव्हीवरच्या, त्याला पण एक भावनिक जोड दिलेली असते की लोक त्याच्याशी अट्रॅक्ट झाले पाहिजे, भावनिक जोडले गेले पाहिजे, जेणेकरून तो जो ब्रँड आहे तो जास्त चालेल.
हो. बरोबर. हं, हं. बरोबर. नक्की.
त्याच्यामध्ये एखादं त्याला जो लोगो वगैरे देता आहे तो लोगो तुमचं जे ब्रँड आहे, तुमचं जे उत्पादन करता आहात त्याला साजेसं किंवा त्याचं प्रतीक असलं पाहिजे.
साजेसा.
की सपोज जर एखादा शूज असेल तर त्याच्यामध्ये जो लोगो आहे की पळणारा एखादा घोडा आहे, तो जो घोडा आहे तो जो लोगो आहे तो प्रतीक करतो की हे जे शूज आहेत हे तेवढे पॉवरफुल आहेत.
हं, हं.
तर असं काहीतरी आपल्या ब्रँडचं जेव्हा आपण तुम्ही लोगो तयार करतो तर तुमच्या उत्पादनाचं काय वैशिष्ट्य आहे तर ते तुमच्या ब्रँडमधनं दिसायला पाहिजे.
हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं. नक्कीच.
नंतर प्रेक्षकांचं लक्ष जे आहे ते विचार करायला भाग पाडलं पाहिजे.
बरोबर.
आकर्षण जसं की बाबा काय आहे हा प्रोडक्ट किंवा याचा मिनिंग काय आहे, तर हे लोकांना थोडंसं जे आहे की जसं आता तुम्ही एखादा प्रोडक्ट लहान मुलांसाठी बनवलाय की तुम्ही चॉकलेट्स किंवा केक्स काय बनवले तर त्याच्यामध्ये तुम्ही मॅच्युअर नाव देऊन चालणार नाही.
हं. हो.
तुम्हाला मग खोडकर असे मजेशीर असे छोटे मोठे नावं तुम्हाला द्यायला लागेल की मुलं त्याच्यामध्ये अट्रॅक्ट होतील किंवा त्या पोरांना ते बोलता येईल.
हं.
तर असे नावं जे आहे की आपला जो ग्राहक कुठला आहे त्याला आपल्याला वयोगटाचा आहे त्याचासुद्धा आपल्याला ब्रँडचं जेव्हा नाव तुम्ही ठेवता आहात त्यावेळेस तुम्हाला विचार करायची आहे.
हो. कुठल्या वयोगटाचा आहे? विचार करावा लागतो. हं. बरोबर.
एखादी प्रेरणा आपल्याला शोधायची आहे की सकारात्मक भावना आपल्या त्या ब्रँडमध्ये असली पाहिजे.
हां.
म्हणजे तो नाव घेतल्यानंतर निगेटिव्ह किंवा काही असं नकारात्मक आपल्याला वाटलं नाही पाहिजे, काहीतरी सकारात्मक.
नाही वाटलं पाहिजे. हं.
किंवा तुम्ही एखाद्या धर्माशी सुद्धा नाव देऊ नका की सपोज तुम्ही एखाद्या कुठल्या तरी धर्माला किंवा त्याला तुम्ही त्या हे अनुसरून तुम्ही नाव देत असाल तर तेही थोडं टाळलेलं बरं, कारण मग त्याच्यामध्ये तेवढाच ग्रुप तुमचा टार्गेट होतो, बाकीचे लोक त्याच्याशी तेवढे कनेक्टेड होत नाही.
हं. अनुसरून नाव दिलं तर हो. बरोबर. हं, हं. हो.
त्याच्यामुळे कुठल्या धर्माचं सुद्धा आपण त्याच्यामध्ये नाव हे नाही केलं पाहिजे. संस्कृतीवर तुम्ही ठेवू शकता किंवा एखादे पौराणिक काही असेल त्याच्यावर तुम्ही ते नाव ठेवू शकता, जेणेकरून ते सगळ्यांशी कनेक्टेड होईल.
बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण जे आहे ते लोगोचं किंवा ब्रँड जो आहे तो आपण त्याचं नाव घेतलं पाहिजे.
हं, हं.
आता हे सगळं करत असताना जेव्हा तुम्ही एखादं नाव काढता आहात तर त्याच्यामध्ये अक्षरं जे आहेत 3 ते 4 किंवा जास्तीत जास्त 8 अक्षरांपर्यंत ठेवायची आहे. हिंदी, मराठी, इंग्लिश कुठलीही चालेल.
हां.
स्पेलिंग त्याचं खूप सोपं असलं पाहिजे, नाहीतर खूप कॉम्प्लिकेटेड स्पेलिंग असेल तर तेही वाचता येत नाही.
हं, हं. बरोबर.
आणि लोगो याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे की आपल्याकडे अशिक्षित लोक की ज्यांना वाचता येत नाही, तर ते लोगो तुमचा लोगो लक्षात ठेवतात की ते लोक जे आहेत ते तुमचा हा ब्रँड म्हणजे हे लोगो आहे, तर त्या लोकांसाठी आपल्याला तसा पद्धतीचा लोगो करायचा आहे की ब्रँड ते त्या नावाने तशा पद्धतीने ते ओळखते.
हो, हो. हं. हं.
त्यानंतर आपल्याला हे बघायचं आहे की जे नाव तुम्ही ठेवता आहात त्याची आपल्याला चाचणी घ्यायची आहे.
हां.
म्हणजे जसं पहिल्यांदा आपण एखादं नाव घेतलं तर नाव घेताना आपण काय करायचं आहे, एखादं नाव शोधलं तुम्ही, ते तयार केलं तुम्ही नाव, आणि ते केल्यानंतर ती नावं तुम्ही काही लोकांना फीडबॅकसाठी द्या की आम्ही ह्या ब्रँडला आमचं हे नाव दिलं आहे.
हां.
मित्र असेल तुमचं, कुटुंबातले लोकं असतील, काही ग्राहक असतील, त्यांनाही सांगा की आम्ही हे नाव ठेवलं आणि तुमचा फीडबॅक द्या.
बरोबर. हं, हं, हं. हां.
त्या नावांवर कुठली प्रतिक्रिया येते, कशा भावना येतात, लोकांना कुठलं आवडते, आणि त्याच्यानंतर मग तो जो नाव आहे त्याच्यामधलं नाव तुम्ही सिलेक्ट करा.
बरोबर.
त्याला आपण म्हणतो फीडबॅक घेणं किंवा नावाची चाचणी घेणं. तर असं जर केलं तर आपल्याला थोडंसं आयडिया येते की लोकांना काय आवडतं आहे आणि त्या पद्धतीने आपण ते करू शकतो.
हं, हं. बरोबर. ग्राहकांची बघून आपण थोडंसं.
हो, बघून येस, आपण ते पण जेव्हा नाव ठेवताय, कारण खूप घाई करू नका ब्रँडला नाव ठेवताना, या सगळ्या गोष्टींचा विचार करा, कारण एकदा का तुम्ही ते नाव ठेवलं तर त्याच्यानंतर ते तुम्हाला वापस चेंज करता येणार नाही किंवा ते बदलता येणार नाही.
हो. खरंच आहे. हो, हो. हं.
मग बदलवलं तर मग तुमच्या आधीचे ग्राहक परत तुटून जातील.
हो.
त्याच्यामुळे ब्रँडचं नाव ठेवताना या सगळ्या गोष्टींचा विचार करून ठेवा. त्यानंतर तुम्ही ब्रँडचं नाव ठेवल्यानंतर त्याचं एक सातत्य ठेवा. म्हणजे जसं आता मार्केटिंग मटेरियलमध्ये असेल किंवा तुमच्या बिझनेस कार्डमध्ये असेल किंवा तुमच्या वेबसाईटमध्ये असेल, सगळीकडे एकच नाव ब्रँडचं येऊ द्या.
एकच नाव पाहिजे. बरोबर.
नाहीतर माझ्या वेबसाईटवर माझं ब्रँडचं नाव वेगळं आहे, माझ्या बिझनेस कार्डवर माझं नाव वेगळं आहे, तर मग लोकं कन्फ्यूज होतील.
हां. हं. हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे सगळीकडे जिथे तिथे ठेवणार ते सातत्य ठेवा, एकच नाव सगळीकडे ठेवा आणि एकाच ब्रँडखाली तुम्ही खूप सारे प्रोडक्टसुद्धा तुमचे विकू शकता.
विकू शकता. बरोबर.
नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायदेशीररित्या संरक्षित आणि नोंदणीकृत ते आहे की नाही. कारण आपण नाव ठेवलं, मी एक नाव सिलेक्ट केलं आणि ते केल्यानंतर ते नाव जर दुसऱ्या कुणाचं असेल, मला माहिती नाही, तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मग ते नाव जे आहे ते कायदेशीररित्या मान्यताप्राप्त ट्रेडमार्क म्हणून ओळखलं जातं.
हं, हं. हां. हो. हं, हं.
म्हणून कायदेशीररित्या आपल्याला संरक्षित आणि नोंदणीकृत करून घेणं खूप गरजेचं आहे.
आवश्यक आहे.
हो.
बरोबर आहे. आता मॅडम तुम्ही उल्लेख केलात की नोंदणी करणं गरजेचं आहे.
हो.
मॅडम, आपण जेव्हा लोगो तयार करतो एखाद्या उत्पादनासाठी, तर तो नेमका कसा करायला हवा मग?
आता जसं आपण नाव तयार केलेत की एक नाव तुम्ही हे घेतलंय तर त्या नावाला साजेसाच आपला लोगो पण असला पाहिजे, तो आपण बनवू शकतो.
हो. हं.
जसं आता स्वतः बनवण्यासाठी काही टूल्स आहेत, ॲडॉब एक्सप्रेस आहे किंवा फिग्मा आहे किंवा लोगो मार्केट ॲप्स वगैरे आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही ते बनवू शकता किंवा मग एखाद्या डिझायनरकडून तुम्ही बनवून घेऊ शकता.
हं, हं. हो. हं. बरं. हां.
मी तर प्रिफर करेल की एखाद्या डिझायनरकडून बनवून घ्या, म्हणजे तो जास्त चांगला तुम्हाला बनवून मिळेल.
बरोबर.
आणि लोगोमध्ये काय असलं पाहिजे तर तुमचं ब्रँडचं नाव आहे, एखादा सिम्बॉल आहे, उद्योगाला सूचित करणारा रंग आहे. जसं आता आपण कृषीशी बोलतो आहे तर जर तुम्ही हिरवा रंग दिला तर तो जास्त त्याच्यामध्ये उठून दिसेल.
हं. हो. बरोबर.
आणि खूप मोठा नको, स्वच्छ छोटासा असलेला पाहिजे लोगो.
हं.
छोटा लोगो असेल आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित म्हणजे खूप जास्त कारिगिरी पण करू नका, म्हणजे लोकांना ओळखता आला पाहिजे किंवा खूप बारीक जर केलं तर तो लोकांच्या लक्षात येणार नाही.
बरोबर आहे.
तर अशा पद्धतीने लोगो आपण महत्त्वपूर्ण असा.
सोपा पण महत्त्वपूर्ण असायला हं.
रंग निवडताना सुद्धा थोडासा आपण विचार केला पाहिजे की निळा रंग जो आहे तो आपल्याला विश्वास देतोय, तर तो रंग तुम्ही टाकू शकता.
हं, हं. हं.
हिरवा रंग जो आहे तो तुम्हाला इको फ्रेंडली किंवा सेफ्टी तुम्हाला देतं.
बरोबर. हं.
लाल रंग ऊर्जा देतो. काळा रंग जर तुम्ही वापरत असाल तर एक प्रोफेशनल टच त्याला येतो.
अच्छा. हां.
तर हे रंग जर तुम्ही त्याच्यामध्ये वापरलात तर तुमचा लोगो जास्त उठून दिसेल.
हं, हं. बरोबर.
दुसरी गोष्ट, लोगो किंवा तुम्ही जेव्हा ब्रँडिंगचं नाव घेताय तेव्हा ते कलर करताना तुमचं पॅकेजिंग कोणत्या रंगाचं आहे तेही खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं, हं.
जर तुम्ही काळ्या रंगाचं पॅकेजिंग करता आणि काळाच लोगो करता तर तो उठून दिसणार नाही.
नक्कीच.
काळ्या याच्यावर जर तुम्ही ग्रीन केला, पिवळा केला, निळा केला तर तो जास्त उठून दिसेल.
हं, हं. बरोबर आहे.
तर तेही आपल्याला जे आहे ते लक्ष.
रंगसंगती पण लक्षात घ्यायला हवी.
हां, येस.
मॅडम, आता ब्रँडची नोंदणी जी असते, तर ही मग कशी करायला हवी?
हां. आता आपण एक नाव ठरवलं की आम्हाला हे नाव पाहिजे किंवा हा लोगो पाहिजे आहे.
हो, हो. बरोबर.
पण एकाच नावाचा लोगो जर दुसरीकडे असेल किंवा एकच नावाची कंपनी जर ऑलरेडी ट्रेडमार्क झालेली असेल, सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागतं तर आपण सरकारी वेबसाईट आहे ट्रेडमार्कची, तर त्याच्यावर जायचं आणि पहिले तपासून घ्यायचं की मी जे नाव सिलेक्ट केलेलं आहे ते नाव आपल्या भारतामध्ये किंवा अजून कुठल्या याच्यामध्ये हे नाव म्हणजे रजिस्टर आहे का.
हं, हं. हं. हं, हं, हं.
तर त्याच्यासाठी एक हे सरकारी वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्ही जायचं आणि तिथे गेल्यानंतर नाव टाकायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळतं की आधी हे कोणाकडे नाव आहे का, तुमच्या क्षेत्रात नाव आहे का, समान नाव आहे का.
हां. बरोबर.
असं असेल तर मग तुम्हाला नाव चेंज करायला लागेल.
हं, हं.
कारण पहिल्यांदा जर कोणी ट्रेडमार्क करून ठेवलेलं असेल, ते नाव घेतलेलं असेल तर आपल्याला ते नाव काढून दुसरं नाव करायला असेल.
हो.
पण जर ते नाव कोणी घेतलं नसेल, आपलं नाव युनिक असेल तर मग आपण ट्रेडमार्कची नोंदणी जी आहे ते आपण करू शकतो.
हं. करू शकतो.
पण पहिली पायरी हे आहे तुम्हाला की तुम्ही पहिले बघा, सर्च करा, दुसरं कोणी पडताळणी आपण करायला पाहिजे.
हं. पडताळणी करायला हवी. हं.
त्यानंतर आपल्याला ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन करायचं असतं.
हां.
त्याच्यामध्ये ipindia.gov.in अशी एक आपलं पोर्टल आहे. त्या पोर्टलला गेल्यानंतर आपल्याला ट्रेडमार्कची नोंदणी ही करता येते.
हं, हं. अच्छा.
मग ट्रेडमार्कची नोंदणी करताना आपण जे काही ब्रँडचं नाव दिलं आहे तो नाव, त्याचा लोगो, त्यानंतर आपली सगळी इन्फॉर्मेशन, आपला आधार कार्ड, पॅन कार्ड, आपला बिझनेस कुठे आहे, त्या सगळ्याची इन्फॉर्मेशन आपल्याला द्यायला लागते.
हां. हो. बरोबर. हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक कॉलम येतो की तुमचं जे उत्पादन करता आहात तुम्ही ते कोणत्या वर्गात येतं. जसं आता जर तुम्ही क्लास 1मध्ये गेले त्याच्यामध्ये केमिकल्स येतं की तुम्ही केमिकल्समध्ये कुठलं उत्पादित करता आहात का.
हं, हं.
क्लास 7मध्ये गेले तर मशिनरीज आहेत की तुम्ही कुठली मशीन तयार करता आहात का.
बरोबर.
क्लास 35मध्ये गेला तर तिथे ट्रेडिंग आणि मार्केटिंग आहे की तुम्ही कुठल्या प्रोडक्टला मार्केटिंग करता आहात का.
हं.
क्लास 40मध्ये गेलं तर ते प्रोसेसिंग सर्व्हिसेस आहेत त्याच्यामध्ये की तुम्ही कुठले प्रोसेसिंगचे म्हणजे पदार्थ जसं लोणचं आहे, पापड आहे, अजून असं काही बनवता आहात का.
हो, हो.
आणि क्लास 42मध्ये जर गेलं तर तुम्ही इंडस्ट्रीयल म्हणजे रिसर्च वर्क जे R&D जे आहे ते तुम्ही करता आहात का. तर याच्यामधलं जे काय तुम्ही करत असाल तो क्लास आपल्याला याच्यामध्ये निवडावा लागतो आणि तो निवडल्यानंतर आपल्याला एक फॉर्म ए असतो तो भरला जातो आणि त्याच्यानंतर विदिन 6 ते 18 महिन्यामध्ये आपल्याला जे आहे ते ट्रेडमार्कचं रजिस्ट्रेशन आपलं होतं.
हं. अच्छा.
वैयक्तिक रजिस्ट्रेशन आपण करू शकतो की स्टार्टअप रजिस्ट्रेशन जर तुम्हाला करायचं असेल, वैयक्तिक स्टार्टअप किंवा MSME जर करायचं असेल तर तुम्हाला जो येणारा खर्च आहे तो 4,500 ते 5,000पर्यंत येतो.
हं, हं. बरं. अच्छा.
आणि जर कंपनीचं एखादं रजिस्ट्रेशन तुम्ही करता आहात लोगोचं किंवा ब्रँडचं, तेव्हा तुम्हाला 9,000 ते 10,000पर्यंत खर्च येतो.
हं, हं. अच्छा.
आता नोंदणी तुमची झाली त्याच्यावरती की तुम्हाला एक ट्रेडमार्क नंबर तुम्हाला मिळतो, तर तो ट्रेडमार्क नंबर जो आहे तो तुम्ही वापरू शकता, म्हणजे तो तुम्ही तुमच्या जे तुमचं लेबल आहे त्याच्यावर तुम्ही टाकू शकता.
हं, हं.
आणि ट्रेडमार्क तुमचं मंजूर झालं, त्याला मंजुरीला जर मी सांगितलं की 6 ते 8 महिने लागतात, त्याच्यानंतर तुम्हाला ट्रेडमार्कचा सिम्बॉल मिळतो.
हां, हो.
तर तो सिम्बॉल जर तुम्हाला ओळखायचा असेल तर एक गोल असतो आणि त्याच्यामध्ये आर लिहिलेला असतो, तर त्या लोगोचा किंवा ब्रँडचा ट्रेडमार्कचा सिम्बॉल आहे तो तुम्हाला 6 ते 8 महिन्यानंतर मिळतो.
अच्छा. ट्रेडमार्क. अच्छा. हां. बरं.
तर तो जो आहे तो सिम्बॉल मग तुम्ही तुमच्या लेबलवर जो आहे तो वापरू शकता.
हं, हं. हं.
आणि हे तुम्ही जे आहे तर तुम्हाला ही जी प्रक्रिया आहे स्वतःला करायची तर तुम्ही स्वतःही करू शकता किंवा काही वकिलांच्या मार्फत सुद्धा करू शकता किंवा काही ट्रेडमार्कचे एजंटसुद्धा असतात तर त्याच्यामार्फत सुद्धा तुम्ही हे जे ट्रेडमार्कची नोंदणी आहे, एखाद्याला नाही समजलं की ऑनलाईन सगळी ही प्रोसेस कशी करायची तर तो त्या माध्यमातून सुद्धा करू शकतो.
अच्छा. हां. बरोबर. हं. अशा प्रकारे नोंदणी करणं गरजेचं आहे.
हां, नंतर त्याच्यामध्ये दुसरं आपलं MSME किंवा उद्यमची नोंदणीसुद्धा आवश्यक आहे.
हां.
आपल्याला जर उद्योग चांगल्या पद्धतीने करायची असेल तर त्याच्यामुळे आपल्याला उद्यमची जर नोंदणी केली तर आपल्याला बँकचे कर्ज सुलभ होतात, शासकीय अनुदानं पण आपल्याला मिळतात आणि जे काही उत्पादित क्षेत्रातील म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला जे काही प्रोडक्शन करण्यामध्ये जे काही योजना आहेत त्या योजनांचा पण आपल्याला लाभ जो मिळतो.
हं. हं.
नंतर प्रक्रिया उद्योगासाठी अजूनही काही नोंदण्या आहेत, जसं फूड लायसन आहे, FSSAIचं आहे, खाद्यपेय प्रक्रिया उद्योग असेल त्याच्यासाठी आपल्याला लागतं ते, पोल्युशन कंट्रोल बोर्डचं लायसन्स आपल्याला त्याच्यासाठी लागतं.
हो. हं, हं. बरोबर.
त्यानंतर फॅक्टरी लायसन्स असेल, GST registration असेल किंवा फायर NOC असेल, ISO certificate जर पण आपण घेतलं तर ते आपल्याला खूप चांगलं फायद्याचं होतं.
बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण ज्या ह्या सगळ्या लायसन्स वगैरे घेऊन आपण आपला एक ब्रँड जो आहे तो चांगल्या पद्धतीने तयार करू शकतो.
हो, हो. नक्कीच. आणि मॅडम आता आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये खूप महिला उद्योग करत असतात.
हो हो,
तर त्यांच्या दृष्टीने हे खरं तर खूप चांगलं आहे, नाही का?
खूप खूप महत्त्वाचं आहे. हो.
हो, आपण बघतो की उमेदमधून आता खूप मोठ्या प्रमाणात याची उलाढाल होत असते.
हां. हो हो, उडालाडल होते. येस. होतं काय की त्या करतात पण ते मार्केटिंग पण करतात, पण मग ते पॅकेजिंग आणि लेबलिंग आणि हे ब्रँडिंग याच्यावर आपल्याला जास्त भर देणं आता गरजेचं आहे.
हां. हां.
कारण प्रोडक्शन तर करतायत पण पुढे जाऊन ह्या सगळ्या गोष्टींना सुद्धा, कारण PMFMEमध्ये पण आम्ही बघतो की त्याचा पण उद्देश हाच होता की जो माल निघेल तो ब्रँडिंग होऊन आणि लेबलिंग आणि सगळ्या गोष्टी होऊनच तो निघाला पाहिजे.
बरोबर. हो. हं. हो. हां. बरोबर.
तसं झालं तरच त्या महत्त्व येईल आणि तेव्हाच तो व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने चालेल.
तरच त्याला महत्त्व आहे आणि हो. नक्कीच, बरोबर. मॅडम आता ब्रँड तयार झाल्यानंतर जी उत्पादनाची विक्री आहे, तर काय सांगाल याबद्दल?
याच्यामध्ये तर ब्रँड तयार झालं तर तुम्ही पॅकेजिंगवर पण व्यवस्थित लक्ष द्या की पाऊच पॅकेजिंग करताय किंवा तुम्ही एअरटाईट सील करताहेत, ते सगळ्या गोष्टी पॅकेजिंगवर लक्ष द्या.
हो.
आणि पॅकेजिंग झाल्यानंतर एकतर आपण ऑनलाईन विक्री करू शकतो किंवा मग आपण ऑफलाईन मार्केट, जसं किराणा स्टोअर आहे, सुपर मार्केट आहे, होलसेल आहे किंवा हॉटेल आहे.
हं, हं. हां. बरोबर.
तर या ऑफलाईन मार्केटमध्ये पण आपण करू शकतो.
हं, हं.
आत्ता या काळामध्ये जर तुम्ही ऑनलाईनच्या याच्यावर गेला तर आपल्याला खूप चांगला त्याच्यामधनं पर्याय उपलब्ध आहेत आणि आपण खूप सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो.
हो. पर्याय उपलब्ध आहेत. बरोबर. पोहोचू शकतो.
हो, तर अशासाठी आपल्याला ब्रँड जो आहे तो खूप गरजेचा आहे.
नक्कीच, नक्कीच. हं. मॅडम, तुमच्या माहितीत काही अशी एखादी यशोगाथा आहे का?
बारामतीची यशोगाथा आहे ती.
हां, हां, हां.
एक मला त्या ब्रँडचं नाव आता एक्झॅक्ट आठवत नाही आहे.
हं.
ती जी मुलगी आहे तर तिने ऑनलाईन ड्रायफ्रुट्स आहेत ती ती पॅकिंग करून फक्त विकते आणि तिच्या फक्त ब्रँडच्या नावावर आणि पॅकेजिंगवर तिने एका वर्षामध्ये 1 करोडचा टर्नओव्हर केला.
बरं. अच्छा.
एक वर्षामध्ये, दुसरं काहीच नाही मॅडम. आम्ही त्याच्या व्हिजिटला गेलो आम्ही तिच्याकडे, तेव्हा ती जे काही कंपनीकडून काजू विकत घेते, बदाम विकत घेते, काही मिक्स जे आपले तीळ आहे किंवा आपले सीड्स असतात त्या त्या एकत्र करते.
हं, हं, हं. हां. हो. हो, सीड्स असतात त्या, बिया.
खूप सुंदर तिचं पॅकेजिंग आहे छोट्या ह्याच्यामध्ये.
हां.
जसं आता दिवाळी आहे तर दिवाळीच्यानुसार मग तसे पॅकेजिंग वेगळं, सणानुसार पॅकेजिंग वेगळं करते.
बरोबर. हं, हं.
पण तिने जो ब्रँड तयार केलेला आहे आणि तिची जी विक्री आहे ती पूर्ण ऑनलाईन आहे, रिटेलर विक्री नाहीच आहे.
हां. नाही.
आणि ती जी ऑनलाईन विक्री करते ती 20 प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन विक्री करते आणि वर्षभरामध्ये तिने 1 करोडचा टर्नओव्हर केला.
बरं.
सो ऑनलाईन विक्रीमध्ये आणि ब्रँड तुम्ही जो करताय त्याला खूप मोठी ताकद आहे त्याच्यामध्ये, हे आपण करायचं आहे.
हं. खरंच. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की तुम्ही प्रोडक्शन करता आहात पण तेवढीच तुम्हाला मार्केटिंगसाठी किंवा तुमचं पॅकेजिंग असेल, ब्रँडिंग असेल, याच्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे.
हो, हो.
आपला शेतकरी वर्ग म्हणा किंवा उत्पादित करणाऱ्या महिला ह्या तिथेच कमी पडतायत की त्या बनवतायत, त्या त्याच्यासाठी खूप मेहनत घेत आहेत, पण मग पुढे जाऊन बाकीच्या गोष्टी आहेत त्या शिकणं असतील, ब्रँडिंग कसं करायचं, चांगलं लेबलिंग कसं करायचं, ह्या गोष्टींमध्ये थोड्या मागे पडतात.
हं. हो. हं. हो.
तर आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये आलं पाहिजे आणि या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत.
बरोबर. हं, हं. नक्कीच. मॅडम, आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये असं मार्गदर्शन केलं जातं का?
हो, हो, अगदीच, अगदीच. आम्ही जेव्हा प्रक्रिया उद्योगाचे प्रशिक्षण घेतो, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण शिकवतो.
हां, हां. हो. बरं.
PMFMEचं जे पण आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, याचे पण 3 दिवसाचे आपल्याकडे कार्यशाळा होते आणि त्यामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगत असतो किंवा शिकवत असतो.
हं, हं. होतात. हां. मॅडम, एकंदरीतच कृषी मालाचं उत्पादन आपण घेतो, पण तुम्ही ज्या आता सगळ्या गोष्टी सांगितल्यात की आपलं ब्रँड किती महत्त्वाचा आहे किंवा लोगो जो आहे तो आकर्षक असणं आणि पॅकेजिंगसुद्धा चांगल्या पद्धतीचं असेल तर मग तुमचं उत्पादन नक्कीच चांगल्या प्रकारे विकलं जातं आणि तुम्ही एक चांगला व्यवसाय यातनं समृद्ध करू शकता.
चांगल्या अगदीच.
आणि ग्रामीण भागामध्ये खरंच खूप चांगल्या आता सोयी उपलब्ध आहेत, फक्त योग्य मार्गदर्शन घेऊन त्यांनी केलं तर नक्कीच ते पुढे जाऊ शकतात.
येस, येस, नक्कीच मॅडम.
मॅडम, आज आपण इथे आलात आणि अतिशय छान मार्गदर्शन सगळ्या श्रोत्यांना आणि शेतकरी बांधवांना केलं. आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद मॅडम.